मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका, कारण अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असेल. तर चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनसुद्धा दाबायला विसरू नका, कारण मी व्हिडिओ पाठवले की त्या नोटिफिकेशनतून तुमच्याकडे येतात. त्याच्यामुळं बेल आयकॉन दाबा आणि त्या ठिकाणी चॅनलचा आनंद घ्या. तर मित्रांनो, विषय काय आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे, त्यामुळे जास्त मी वेळ न घालवता मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, वाल्मीक कराड हे प्रकरण महाराष्ट्रभर तुंबाळ अत्यंत तुडुंब पद्धतीने गाजलं गेलं. या प्रकरणाची खरं तर इतकं याचा विस्तार रूप वेगवेगळं आपल्यासमोर येईल असं आपल्याला कधीच वाटलं नव्हतं. पण वाल्मीक कराड यांच्या भोवती ज्या पद्धतीनं CIDनं आता फास टाकलेला आहे आणि त्या फासामध्ये ॲक्च्युअलीमध्ये वाल्मीक कराड अडकत गेला. खरं तर वाल्मीक कराड यांच्यावरती प्रेम करणारा त्यांचा एक वर्गसुद्धा आहे, जो की आज केज पोलीस स्टेशन, जे केज तालुका आहे बीड जिल्ह्यातला, तिथं संतोष देशमुख यांच्या हत्येचा जो पूर्ण पाठपुरावा जे न्यायालयात करण्यात आला, तिथं या ठिकाणी संतोष देशमुखांचं जिथं केस चालू आहे त्या ठिकाणी ही सगळी पुराव्याचे ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या त्या ठिकाणी न्यायालयात करण्यात येतात. त्या न्यायालयामध्ये आज रात्री वाल्मीक कराड यांना संपूर्ण रात्रभर रिमांडवरती घेण्यात येणार आहे. त्यांचं रिमांड त्या ठिकाणी पूर्णपणे क्लिअर करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आज रात्री म्हणजे आता 10 वाजल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची पोलीस व्हॅनमधून त्यांना आणण्यात येईल आणि आणल्याच्या नंतर आता सध्या ते कुठे आहेत हे कोणालाही माहीत नाही, कारण ते बीड पोलिसांच्या ताब्यात त्यांना देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे ते सध्या धनंजय मुंडेंना भेटतात का, पंकजा मुंडेंना भेटतात का आणि कोणत्या राजकीय पुढाऱ्यांना ते भेटतात का हेही समजून घेणं गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी रात्र आज पूर्ण रात्र ही वैऱ्याची असं म्हटलं जाते. कारण आता जर त्यांना CIDच्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी जर त्या खंडणीच्या प्रकरणामध्ये जर मोठमोठी नावं समोर घेतली, कारण CIDचा रिमांड कसं असू शकतं, कोण कशा पद्धतीनं त्यांना ते बोलतं केलं जाऊ शकतं, कारण त्यांच्यावरती खंडणीच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 15 गुन्हे त्यांच्यावरती आहेत आणि हे गुन्हे सत्यतेमध्ये पडताळणी करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. आता या गोष्टींमध्ये होणार असं, जर त्यांनी एक एक खंडणीचा गुन्हा आणि त्याचं कनेक्शन जर DM अर्थात धनंजय मुंडे यांच्यासोबत जर लावलं तर त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना हे खूप जड जाणारी गोष्ट आहे. किंवा वाल्मीक कराड हे प्रकरणच मुळात त्यांना इतकं महागात पडलेलं आहे, त्यांच्या संपूर्ण राजकीय करिअरवरतीच प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. त्याच्यामुळं धनंजय मुंडे हे सध्या खूप स्ट्रेसमध्ये आहेत का, तर 100% आहेत, कारण त्यांना खरंच खूप टेन्शन आलं ह्या गोष्टीचं की हे प्रकरण कशा पद्धतीनं मिटेल किंवा ह्या प्रकरणाचा शेवट नक्की कसा होईल. त्याच्यामुळं धनंजय मुंडेंनी वाल्मीक कराड यांच्यामध्ये सध्या काय कम्युनिकेशन होत आहे किंवा काय संवाद होत आहेत. कारण काल परवापर्यंत धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची ज्यावेळेस भेट झाली त्या भेटीमध्ये हेच क्लिअर करण्यात आलं की काही करून तुम्ही सरेंडर व्हा, जर नाही झाला तुम्हाला अटक करण्यात आली तर त्या ठिकाणी वेगळे नियम लागू शकतात. सरेंडर झाल्यानंतर तुमच्याशी वेगळे नियम आणि वेगळी वागणूक तुम्हाला दिली जाऊ शकते. त्याच्यामुळे आज केसच्या ज्या न्यायालयामध्ये आज रात्रीचंच रिमांड त्या ठिकाणी CIDने घेतलेले आणि त्या ठिकाणी CID खूप वेगवेगळ्या चौकशा करेल. कारण याच्या अगोदर त्यांच्या दुसऱ्या पत्नी ज्योती जाधव म्हणून आहेत, त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी कसून चौकशी करण्यात आलेली. त्याच्यानंतर संध्या सोनवणे ज्या युवती अध्यक्ष आहेत अजित पवार गटाच्या, त्यांची देखील कसून चौकशी करण्यात आली. खरं तर या लेडीजचा या सगळ्या मॅटरशी काय संबंध हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. पण आज रात्री बीड पोलिसांच्या ताब्यात वाल्मीक कराड असताना वाल्मिक कराडांची सुरक्षा ही खूप महत्त्वाची आहे. कारण आत्तापर्यंत आपण पाहिलेले चित्रपटांमधून, याच्यामधून, त्याच्यामधून की असं एखादी गोष्ट जर संशयास्पद असेल आणि एखाद्या पॉलिटिकल माणसाचं जर करिअर त्याच्यामुळं बर्बाद होणार असेल किंवा त्याच्या गोष्टींवरती बाधा येणार असेल तर ती पुरावे नष्ट करण्याचा किंवा साक्षीदार नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. कारण जे 3 आरोपी ते अजूनही सापडलेले नाहीत, याचा अर्थ त्या तीनही आरोपी आहेत का हा खूप मोठा संशयाचा भाग आहे. कारण त्या तीनही आरोपींना एकतर गायब केलेले किंवा 3 आरोपी हयात नाहीत. नक्की काय गोष्टी आहेत ह्या समोर आल्याशिवाय आपल्याला समजणार नाहीत. परंतु सध्या आजची रात्र ही वाल्मिक कराडांसाठी अत्यंत वैऱ्याची रात्र आहे. या रात्री त्यांच्या बाबतीत काहीही घडू शकतं किंवा काहीही होऊ शकतं. हे आपण उद्या ज्यावेळेस त्यांच्यातून न्यूज येतीलच CIDकडून कशा पद्धतीने चौकशी झाली, किती गुन्हे कबूल केले हे आपण पाहूच. पण आजची रात्र ही वाल्मीक कराड यांच्यासाठी ती रात्र ही वैऱ्याची अशी आहे हे समजून घ्यायला काही हरकत नसावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.